उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शिवरायांचा संदर्भ समर्थ रामदासांशी जोडल्यानंतर शरद पवार यांच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा त्यांचा दावा खोडून काढला. राजमाता जिजाऊ यांनी शिवाजी महाराज यांना वाढवलं, त्यांच्यावर संस्कार केले, त्यांनीच शिवाजी महाराज यांना घडवण्याचं काम केलं आहे, अशा शब्दात योगी यांनी केलेल्या वक्तव्याचा अजित पवार यांनी समाचार घेतला. ते म्हणाले की आज स्वराज्य सप्ताह सुरू झाला आहे. हिंदवी स्वराज्य स्थापना शिवाजी महाराज यांनी केली. रयतेचं राज्य त्यांनी स्थापन केलं. समाजातील नवीन पिढीला माहिती होण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो आहोत. आपला इतिहास त्यांना कळावा हा आमचा हेतू आहे. जागतिक दर्जाचं मॅनेजमेंट गुरु म्हणून राज्याचं नाव कायम समोर येतं. त्यांच्या व्यक्तिमत्व अभ्यास केला तर लक्षात येतं की रयतेचा राजा होते. अजित पवार यांनी सांगितले की महाराजांच्या जीवनातील कोणताही प्रसंग आपण पाहिला तर त्यांनी घेतलेला प्रत्येक निर्णय जनतेचं हित लक्षात घेऊन घेतला गेला होता. आपण महाराष्ट्राला महान राष्ट्र बनवण्यासाठी प्रयत्न करूयात. दरम्यान योगी आदित्यनाथ हे रविवारी आळंदीत आले असता त्यांनी समर्थ रामदास स्वामींच्या मार्गदर्शनामुळे शिवरायांना पुढील कार्य करता आलं असा दावा केला होता. याविषयी शरद पवार यांना विचारणा केली असता ते म्हणाले की आमच्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वामध्ये राजमाता जिजामाता यांचं योगदान आहे. जिजाबाईंनी शिवाजी महाराजांच्या आयुष्याला दिशा दिली, पण जिजाबाईंनी केलेलं कर्तृत्व बाजूला सारून त्याचं श्रेय आणखी कोणाला देण्याची भूमिका काही लोक घेत आहेत. पण शिवाजी महाराजांचं स्वतःचं कर्तृत्व, जिजाबाईंचं मार्गदर्शन यामुळे सगळा इतिहास घडला हे सगळ्या जगाला माहिती आहे, असा खोचक टोला त्यांनी लगावला.
शिवाजी महाराजांना अभिवादन करूया, त्यांच्या पुढे नतमस्तक होऊया. मित्रांनो, मला आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी अजून एक गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने सांगायची की राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना गुरु असेल, शिक्षक असेल किंवा मार्गदर्शक असेल, ही सगळी भूमिका राजमाता जिजाऊंनी त्या ठिकाणी निश्चितपणे पार पाडली. ज्या जिजाऊंनी त्यांना जन्माला घातलं, त्यांनी त्यांना वाढवलं, त्यांनी त्यांच्यावर संस्कार केले, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे सल्ले देण्याचं काम, त्यांना घडवण्याचं काम हे राजमाता जिजाऊंनीच केलेलं आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पासून नेत्यांपर्यंत सर्वांनी सार्वजनिक जीवनात वावरताना योग्य सार्वजनिक वर्तन करावं.
आणि यासाठी सर्व आज या कार्यक्रमाच्या शेवटी शपथ घेणार आहे. आज समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी आपण सर्वांनी शिवरायांच्या राज्याचा आदर्श घ्यायला हवा. आपल्या येणाऱ्या पिढीला महाराजांचा धैर्य, शौर्य, पराक्रम, आदर्श राज्यकारभाराची माहिती ही देखील ह्या निमित्तानं व्हावी. त्यांना आपला इतिहास कळावा, त्यातून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याची निर्मितीत त्यांनी सहभागी व्हावं. ही खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की स्वराज्य सप्ताह साजरा करण्यापाठीमागची भूमिका आहे. आपण सर्वजण आज शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य सप्ताह जोमाने व्यापक स्वरूपात साजरा करून स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य निर्मितीसाठी साथ देणाऱ्या मावळ्यांनाही या निमित्तानं वंदन करूया. तसेच आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आपण त्यांच्या पुढे नतमस्तक होऊया, एवढेच आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. मी स्वराज्याची शपथ घेईन, माझ्यानंतर तुम्ही म्हणायचं. मी आज दिनांक 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे साजरा करण्यात